राज्य शासनाने मंजूर केलेल्या शालेय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे भिवंडी शहरात मोठ्या प्रमाणात आयोजन करण्याबरोबरच क्रीडा प्रशिक्षण यावर भर देणार असे पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली पालिका क्रीडा समितीची बैठक नुकतीच पार पडली. या प्रसंगी पालिकेचे वार्षिक क्रीडा धोरण जाहीर करत खेळांच्या प्रसाराची जबाबदारी मनपा क्रीडा अधिकारी व जनसंपर्क अधिकारी यांवर सोपवण्यात आली. शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात मंजूर केलेल्या त्र्याण्णव खेळांचे नियोजनाबरोबरच पालिका क्षेत्रात खेळाचे वातावरण निर्माण होईल यासाठी पालिका शाळेतील मुला मुलींना कबड्डी, खो खो, योगा, व्हॉलीबॉल या खेळांचे प्रशिक्षण केंद्र करून प्रशिक्षण देण्यात यावे व राज्य व राष्ट्रीय स्तरावर प्रावीण्य मिळवण्याकरता खेळाडूंना विशेष प्रशिक्षण देण्याकरता नामवंत प्रशिक्षक मार्फत प्रशिक्षण देण्याकरता तज्ज्ञ प्रशिक्षक नियुक्त करावेत असे सुचवले आले. या बैठकीत आयुक्त अजय वैद्य यांनी भर दिला. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, उपआयुक्त नयना ससाणे, उपआयुक्त क्रीडा प्रणाली घोंगे, उपआयुक्त शिक्षण अनुराधा वावर, प्रशासन अधिकारी बाळाराम जाधव, क्रीडा विभाग प्रमुख मिलिंद पळसुले, क्रीडा अधिकारी शरद कलावंत तसेच क्रीडा समिती सदस्य श्रीराम पाटील, विनोद नाईक, केशव सिल्वेरी, नरेश राऊत, अकबर पिंजारी, जाकीर अन्सारी, जाकीर अन्सारी, साकीब पटेल, महेश मिश्रा, शोएब भावेश गुळवी आदी समिती सदस्य हे उपस्थित होते. आयुक्त अजय वैद्य यांनी पुढे सांगितले की महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी यांकरता मार्शल आर्ट प्रकाराच्या खेळाचे प्रशिक्षण देण्यात यावे, याकरता प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या. आयुक्त यांनी असेही सूचित केले की अधिकारी कर्मचारी यांवरचा कामावरील ताण कमी करण्यासाठी काही खेळांच्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात यावे असे सूचित केले गेले. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात मोठ्या प्रमाणात क्रीडा महोत्सव साजरा करण्यात यावा अशा सूचना देखील पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी यावेळी दिले.